पाठशाळेची स्थापना दोन हजार चार साली झालेली था आहे दोन हजार चार सालपासून आजच्या दिवसापर्यंत आज एकवीस वर्ष होत आहेत दरवर्षी असे यज्ञ याग पारायण वेद पारायण सोहळा विविध प्रकारचे आम्ही आयोजन करतो संस्कृत संभाषण शिबिर आयोजन करतो आणि या आजच्या दिवसापासून उद्यापर्यंत तीन दिवस हा यज्ञ आज यज्ञ झाला आज वीस यजमान होते उद्या यज्ञ आहे उद्या वीस यजमान आहेत आणि उद्या सायंकाळी सद्गुरू श्री चंद्रशेखर महाराज देगलूरकर त्यांचं सायंकाळी सात वाजता प्रवचन आहे प्रज्ञाचक्षु काका जाडदेवळेकर यांचा सत्कार सोहळा आहे त्यांच्यासोबत नांदेड येथील खंडूगुरु जोशी यांचा पण सत्कार आहे हा कार्यक्रम तीन दिवसापासून चालू आहे आज दुसरा दिवस आहे सर्वांनी उद्याच्या सद्गुरू चंद्रशेखर महाराज देगलूरकरांच्या प्रवचनाला सर्वांनी आवर्जून यावे की सर्वांना आमच्या पाठशाळे आवाहन करण्यात येत आहे गेल्या एकवीस वर्षापासून या ठिकाणी वेद पाठशाळा सुरू आहे माझं नाव शंकर पांडे आहे या ठिकाणी वर्षापासून अविरतपणे खूप जे की इथे राहतात मनोज गुरु बालाजीराव जोशी यांनी काशी क्षेत्रामध्ये शिक्षण घेऊन या ठिकाणी ते आलेले आहेत आणि गेल्या एकवीस वर्षापासून अविरतपणे ते वेदाची सेवा करत आहेत त्यांच्या हातून काणव संविधा शिकून जवळपास साठ विद्यार्थी बाहेर पडलेले आहेत हे साधं काम नाही आहे एखादं आपण मुलाला बाहेर ठेवून शिकवायचं म्हणजे त्याच्यासाठी काय कष्ट घ्यावे लागतात हे जनसामान्य लोकांना माहिती आहे पण दहा दहा विद्यार्थी आपल्या घरी ठेवून घेणं आणि त्यांचं योग्य ते ए, पन, परिपालन करणं आणि त्यांना योग्य वेदाभ्यास करू घालणं ही फार मोठी गोष्ट आहे आणि वेदसेवा हीच देशसेवा आहे आणि वेदाचं रक्षण हेच पर्यावरणाचं रक्षण आहे वेदाचं रक्षण हेच देशाचं रक्षण आहे आणि आपल्या सैनिकाचं रक्षण देखील हे वेदाचं वेदाचं रक्षण केलं तरच त्यांचं रक्षण होईल याकरता ह्या मागचा हा सर्व उद्देश आहे म्हणून आपण ही वेद वेदसेवा सेवा या ठिकाणी चालू आहे त्यानिमित्त या ठिकाणी हा सर्व उपक्रम चालू आहे या सर्व उपक्रमाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती एकवीस वर्षापासून मी सन्माननीय मनोज गुरु सोबत आहे आणि त्यांचे ते आमचे गुरु आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही एकवीस वर्ष हे यज्ञ समारोप केलेले आहे आणि मी आता बघितलंय एक छोटासा घर आहे ज तीस बाय चाळीसच्या त्याच्यामध्ये वीस वीस मुलं घेऊन हे पाठशाला चालवतात हे काही साधी गोष्ट नाही इतकं म्हणजे इतकं फार मोठं काम आहे वैदिक आणि ह्याच्यामध्ये मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सारखा माणूस मी आतापर्यंत पाहिला नाही आणि असं यज्ञ असं संस्कार असं हिंदुत्व टिकण्यासाठी मनोज मनोजगुरूसारखं लोक पुढं या या आणि समोर येऊन हे मोठं काम करायला ते मला फार आनंद होतो असंच त्यांनी पुढ पुढाकार घ्यावा आम्ही त्यांच्या सोबत तन मन धन्य आम्ही उभे आहे हे मी त्यांना सांगतो